चांदोलीत काजव्यांचा मुक्त वावर, पावसामुळे दिवसा हिरवाई तर रात्री काजव्यांमुळे आकर्षक रोषणाई, चांदोलीचं सौंदर्य वाढलं. चांदोली परिसरात गेल्या आठ दिवसापासून पावसाची संततधार सुरू आहे. यामुळे ऐन उन्हाळ्यात चांदोलीचं सौंदर्य बहरलं आहे. विशेष म्हणजे चांदोलीत सर्वत्र हिरवाई पसरली असून धबधबेही सक्रिय झाले आहेत. यामध्येच भर म्हणून रात्रीच्या वेळी काजव्यांचा झगमगाट दिसून येत आहे. झाडावर काजव्यांची आकर्षक रोषणाई पाहायला मिळत आहे. यामुळे दिवसा निसर्गाची हिरवाई तर रात्री काजव्यांची आकर्षक रोषणाई चांदोलीच्या सौंदर्यात भर टाकू लागली आहे. हे निसर्ग सौंदर्य व काजव्यांची रोषणाई पाहण्यासाठी पर्यटकांची पाऊले चांदोलीकडे वळू लागली आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.